जर लग्नच होणार नसेल तर तो माणूस आयुष्यात आला तरी कशाला? कधीकधी आपण आयुष्यात एखाद्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करतो, आपलं सर्वस्व त्या नात्यात ओतून टाकतो, स्वप्न रंगवतो, भविष्य रचतो. आपल्याला वाटतं हेच प्रेम, हीच साथ आणि हाच माणूस कायमचा आपला होणार आहे. पण अचानक सगळं संपतं आणि समोर उभा राहतो एक असह्य प्रश्न. जर त्या व्यक्तीशी लग्नच होणार नसेल तर तो माणूस आयुष्यात आला तरी कशाला? हा प्रश्न लाखो मनामध्ये रुतून बसलेला असतो. कोणी बोलून दाखवत नाही, पण मनात तो सतत फिरत असतो. प्रेम संपतं पण आठवणी तुटत नाही, मन शांत राहत नाही आणि मग सुरू होते स्वतःला दोष देण्याची, प्रश्न विचारण्याची आणि उत्तर शोधण्याची वेदनादायक प्रक्रिया. आजचा आपला विषय याच वेदनेशी जोडलेला आहे. आपण शोधणार आहोत या प्रश्नामागचं खरं कारण, शिकवण आणि यातून बाहेर पडण्याचा रस्ता. कारण हे नातं संपलं असलं तरी तुमचं आयुष्य संपलेलं नाही. नंबर 1, काही लोक आयुष्यात शिकवण देण्यासाठी येतात, साथ देण्यासाठी नव्हे. कधी काही लोक आपल्या आयुष्यात येतात पण कायमस्वरूपी राहण्यासाठी नाही, तर एक मोठा धडा शिकवण्यासाठी. त्यांच्यामुळे आपण आपली चूक, आपली कमतरता, आपलं आंधळं प्रेम सगळं स्पष्टपणे बघायला शिकतो. त्यांच्यामुळे आपल्याला समजतं की आयुष्यात प्रत्येक गोष्टीला उत्तर मिळतंच असं नसतं. कधी काही प्रसंग, काही लोक आपल्याला फक्त मजबूत बनवण्यासाठीच येतात. त्यांच्यासोबतचं नातं तुटतं पण आपल्यातली जागरूकता उगम पावते. त्या नात्यामुळे आपण स्वतःवर प्रेम करायला शिकतो. त्यामुळेच त्यांच्या जाण्यानंतरही आपण पुन्हा उभं राहतो. हा माणूस गेला पण आपल्याला अंतर्मुख करायला शिकवून गेला. त्या वेदनेमधूनच स्वतःची ओळख गवसते. म्हणूनच काही लोक भेटतात पण नशिबात नसतात, कारण ते आपली साथ नव्हे तर आपली शिकवण असतात. नंबर 2, कधीकधी नियती आपल्याला वाचवण्यासाठी तो माणूस दूर करते. आपल्याला वाटतं की हाच माणूस आपल्यासाठी योग्य आहे, पण नियती कधीकधी आपल्याला एखाद्या संकटातून वाचवण्यासाठी ते नातं मोडते. ती व्यक्ती जरी आपल्या हृदयात असली तरी ती आपल्या आयुष्यासाठी योग्य नसते. काही वेळा जे आपण गमावतो ते प्रत्यक्षात आपल्यासाठी चांगलंच असतं, कारण पुढे जाऊन त्या नात्याने आपल्याला फार त्रास झाला असता. नियती ते टाळते आणि आपण तात्पुरती वेदना सहन करतो. त्यामुळे तो माणूस आयुष्यात येतो पण लग्नाच्या टप्प्यावर का थांबतो याचं उत्तर नियतीकडे असतं. तेव्हा या प्रश्नाचं उत्तर कधीकधी तू वाचलास असं असतं. आज जरी त्याचं जाणं दुखतंय तरी उद्या समजेल की तेच बरं झालं. नातं तुटलं पण आपण स्वतःला हरवून दिलं नाही, हेच आपलं यश असतं. नंबर 3, काही नात्यांमध्ये प्रेम असतं पण वेळ योग्य नसतो. कधीकधी प्रेम खूप सच्च असतं पण वेळ चुकीचा असतो. कधी तो माणूस स्वतःच गोंधळलेला असतो, जबाबदारी घेण्याची तयारी नसते. कधी आपल्यातलंच स्वप्न खूप मोठी असतात पण समोरचा माणूस त्याला साथ देऊ शकत नाही.
त्यामुळे नातं तुटतं, कारण एकाच वेळी दोघंही तयार नसतात. तेव्हा प्रश्न पडतो की जर दोघं प्रेमात होते तर लग्न का नाही झालं? उत्तर असतं वेळ. आयुष्याला काही गोष्टींसाठी योग्य काळ हवा असतो. तो मिळाला नाही की प्रेम असूनही नातं जुळत नाही. या वेळीची चूक दोघांचीही नसते, पण परिणाम मात्र दोघांनाही सोसावे लागतात. म्हणून त्या नात्याकडे कमी पडलं असं न बघता हे शक्यच नव्हतं असं समजून मोकळं झालं पाहिजे. कारण वेळच जर आपल्या विरुद्ध असेल तर कोणतीही साथ टिकत नाही. नंबर 4, काही लोक आपल्याला आपल्या स्वतत्वाची आठवण करून देतात. त्या व्यक्तीच्या वागण्यामुळे आपण स्वतःला पूर्णपणे विसरून जातो. त्याचं बोलणं, त्याचा वेळ, त्याचं वागणं हे सगळं आपल्यासाठी महत्त्वाचं होऊन जातं. पण नातं तुटल्यावर लक्षात येतं की आपण स्वतःला किती कमी समजलं होतं. तो माणूस जातो आणि आपण स्वतःला पुन्हा शोधायला सुरुवात करतो. त्याचं जाणं म्हणजेच आपलं स्वतःकडे परतणं असतं. त्याच्या वागण्यामुळेच आपण काय सहन केलं हे आठवलं की आपण खूप काही शिकलेलो असतो. मग लक्षात येतं, कोणीही इतकं महत्त्वाचं नाही की आपण स्वतःला हरवून बसावं. त्याच्या जाण्यानंतर जरी हृदय तुटलेलं असलं तरी आत्मा थोडा जागा झालेला असतो. त्यामुळे तो माणूस भेटतो आपल्यालाही आपलं स्वतत्व आठवण्यासाठी. नंबर 5, काही वेळा नातं परीक्षा असतं, कायमस्वरूपी नातं नसतं. प्रत्येक नातं कायमस्वरूपीचं असतंच असं नाही. काही नाती आपली मानसिक ताकद तपासायला येतात. त्या माणसांमुळे आपण सहनशक्ती, समजूतदारी, संयम या सगळ्या गोष्टी शिकतो. जेव्हा नातं तुटतं तेव्हा आपल्याला स्वतःच्या अंतरंगात डोकवावं लागतं. तो माणूस आपण किती सहन करू शकतो याची चाचणी घेतो. शेवटी जिथे प्रेम असूनही सोबत नाही तिथं समजावून घ्यायला लागतं, ही फक्त एक परीक्षा होती. आता ही परीक्षा आपण दिली आहे आणि यातून खूप काही शिकलो आहे. पुढचं नातं यशस्वी व्हावं म्हणून ही पूर्वतयारी होती. त्यामुळे त्याच्या जाण्याचं दुःख आहेच, पण हे एक संपलेला धडा म्हणून स्वीकारणं हेच योग्य. नंबर 6, काही लोक आपल्याला खोटं प्रेम ओळखायला शिकवतात. कधीकधी आपल्या आयुष्यात अशी व्यक्ती येते जिला आपण खूप प्रेम देतो. ती व्यक्तीही सुरुवातीला प्रेम करते असा भास होतो, पण हळूहळू तिचं खोटेपण समोर येतं. ती आपल्याला वेळ देत नाही, आदर देत नाही आणि फक्त स्वतःच्या फायद्यासाठी आपल्याला वापरते. आपण प्रेमात आंधळे होऊन सगळं सहन करतो, पण शेवटी ते नातं तुटतं तेव्हा आपल्याला एक मोठा धडा मिळतो. खोटं प्रेम आणि खरं प्रेम यातला फरक कळतो. तो माणूस फक्त आपल्याला सावध करायला आलेला असतो. आता आपल्याला कळतं की पुढच्या वेळी कुणाला हृदय द्यायचं तर आधी त्याचं वागणं, बोलणं, नाती जपण्याची पद्धत पाहावी लागते. त्यामुळे त्या नात्याचा शेवट म्हणजे एक सुरुवात असते, शहाणपणाची सुरुवात. त्या व्यक्तीने आपल्याला फसवलं, पण आपल्याला जगण्याचं डोळस भान दिलं.
आणि हेच भान आपल्याला पुढच्या नात्यामध्ये वाचवणारं असतं. नंबर 7, काही लोक आपल्याला अधुरं ठेवून जातात, पण त्यातच पूर्णत्व लपलेलं असतं. कधी कधी एखादं नातं इतकं सुंदर वाटतं की आपण त्यात पूर्णपणे गुंततो, पण अचानकच ते तुटतं आणि मनात हजारो प्रश्न निर्माण होतात. आपण कमी पडलो का? दोष आपलाच होता का? पण ते नातं अधुरं राहिलं म्हणूनच आपलं आतलं काहीतरी पूर्ण झालं. आपण वेदना अनुभवल्या तरी त्यातून आपली संवेदनशीलता वाढली, सहनशक्ती वाढली. ते अधुरं नातं आपल्यात एक वेगळं सौंदर्य निर्माण करतं, ज्याला दुसरं कोणी समजू शकत नाही. कधी काही गोष्टी अधुऱ्याच राहिलेल्या हव्यात, कारण त्यातच एक गूढ सौंदर्य असतं. त्या व्यक्तीच्या जाण्यानं आपल्याला लिहायला, बोलायला, वाट मोकळी करायला शिकवलं. ते अधुरेपण आपल्यातली पूर्ण माणूस घडवून गेलं. आज ती व्यक्ती नसली तरी त्याने दिलेली भावना आपल्यात शिल्लक आहे. हीच भावना आपल्याला जगायला बळ देते आणि पुढे चालायला कारणही. नंबर 8, काही वेळा आपण स्वतःवर खूप प्रेम करत नाही, त्यामुळे चुकीचं नातं स्वीकारतो. कधी कधी आपण इतके एकटे, तुटलेले किंवा उपेक्षित असतो की कोणी थोडंसं प्रेम दाखवलं की आपण त्याच्यात संपूर्ण आयुष्यात शोधायला लागतो. आपल्याला वाटतं हा माणूस माझं सगळं आहे, पण सत्य असं असतं की आपण स्वतःवर प्रेम करणं विसरतो. त्या व्यक्तीच्या लहानसहान प्रेमाच्या इशाऱ्यावर आपण आपलं संपूर्ण जीवन अर्पण करतो. जेव्हा नातं संपतं तेव्हा आपल्याला समजतं आपण स्वतःवर खूपच कमी प्रेम केलं होतं. त्या व्यक्तीने आपल्याला सोडून दिलं, पण त्यानंतर आपण स्वतःकडे वळतो. आता आपल्याला समजतं की कुणीही आपल्याला पूर्ण करू शकत नाही, ते आपल्यालाच करावं लागतं. त्यामुळे ही व्यक्ती आली आणि गेली, पण आपल्याला स्वतःचं महत्त्व दाखवून गेली. आता आपण जे प्रेम दुसऱ्यावर लावलं होतं तेच स्वतःवर लावायला शिकलो आहोत आणि हीच गोष्ट आपल्याला पुढे खूप उपयोगी ठरणार असते. नंबर 9, काही वेळा नातं मोडतं कारण नियतीने आपल्यासाठी काहीतरी जास्त चांगलं ठेवलेलं असतं. आपल्याला वाटतं की ही व्यक्तीच आपल्यासाठी परफेक्ट आहे, पण नियती आपल्यासाठी काहीतरी जास्त चांगलं राखून ठेवते आणि म्हणून हे नातं मोडतं. कधीकधी जे आपण गमावतो त्यापेक्षा खूप सुंदर गोष्ट पुढे आपल्याला मिळते, पण ती मिळेपर्यंत आपण समजू शकत नाही की नियतीने काय सुंदर गोष्ट तयार ठेवली आहे. तेव्हा सध्या नातं तुटलेलं असलं तरी भविष्यात आपल्याला जे मिळणार आहे ते अधिक सुंदर असेल. आजचा तो माणूस नशिबात नव्हता, पण उद्याचा कुणीतरी असेल जो प्रेमाला खरं मानेल. तेव्हा ते नातं संपणं म्हणजे काहीतरी सुंदर सुरू होण्याची तयारी असते. त्या व्यक्तीचं नशिबात नसणं हेच आपल्याला जास्त मिळवून देतं.
मनात दुःख असलं तरी आयुष्य पुढे खूप काही खास ठेवूनच बसलेलं असतं आणि ते मिळालं की मागचं सगळं विसरून जातं. नंबर 10. शेवटी काही लोक फक्त कथा असतात, पण त्या कथांनीच आपलं आयुष्य घडतं. प्रत्येकाच्या आयुष्यात एक अशी कथा असते जी अपूर्ण राहते. त्या कथेचा नायक किंवा नायिका कायमचा आपल्यासोबत राहत नाही, पण ती गोष्ट आपल्याला आयुष्यभरासाठी शिकवण देऊन जाते. आपण त्या नात्यात खूप गुंततो, पण शेवटी ते फक्त एक आठवण बनतं. पण ती आठवण म्हणजे एक ताकद असते, जी आपल्याला उभं राहायला, पुढे जायला आणि खऱ्या अर्थाने जगायला शिकवते. त्या व्यक्तीच्या जाण्यानं आपण स्वतःसाठी जगायला शिकतो. ती गोष्ट आपली असते, खास असते आणि ती गोष्ट आपल्यात साठवलेली असते, ज्यातून प्रेरणा मिळते. त्या अपूर्ण कथेचा शेवट आपण स्वतःच करतो, जिथं आपण तुटलेलो नाही तर घडलेलो असतो. म्हणूनच काही लोक आयुष्यात येतात, कथा बनतात आणि निघून जातात, पण त्या कथेचं पुढचं पान आपणच लिहायचं असतं आणि ते खूप सुंदर असतं. जर त्या व्यक्तीशी लग्नच होणार नसेल तर तो आयुष्यात आला तरी का, हा प्रश्न वेदनादायक असला तरी त्यामागे खूप मोठं कारण, शिकवण आणि नियतीची योजना असते. कधी तो माणूस आपल्याला जागं करतो, कधी वाचवतो, कधी शिकवतो, पण राहत नाही. कारण तो आपला भाग असतो, पण भागीदार नसतो. आता फक्त एवढं लक्षात ठेवा, त्या नात्याने आपल्याला तुटवलेलं नाही तर घडवलेलं आहे. आता आपण अधिक समजूतदार, शहाणं आणि प्रेम करणाऱ्या व्यक्ती आहोत. पण आता आधी स्वतःवर प्रेम करायला शिकलोय. ज्याचं लग्न आपल्याशी होणार आहे तो माणूस अजून येणारच आहे आणि त्याचं नातं अपूर्ण राहणार नाही. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा, स्वतःसाठी जगा आणि जगाला दाखवा की तुमचं मन तुटलं नाही, ते सजलं आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन विचारांसोबत.